नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाची मठरी कशी बनवायची याची अतिशय साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. अतिशय कुरकुरीत आणि छान आणि चविष्ट अशी ही मठरी होते. तुम्ही महिनाभर डब्यामध्ये सहज स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान लागते ही मठरी. चला आपण आता कृती करूया. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. एकाच वाटीने बरोबर दोन वाट्या असं माप घेतलेलं आहे. तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा पण घेऊ शकता. आता ह्यामध्ये मी एक चमचा ओवा टाकणार आहे. ओवा छान असा हातावर चोळून टाकायचा आहे, त्यामुळे त्याचा सुगंध खूप छान लागतो. आता मी एक चमचा जिरं देखील घेतलेला आहे, ते देखील ओव्याप्रमाणेच हातावर चोळून टाकायचं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ देखील मी एक चमच्याला थोडंसं कमी पाऊण चमचा घेतलेला आहे. आता हे सुके जिन्नस सगळे आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. आता मी इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे. अगदी मोजूनच घ्यायचं, हे मोजमाप करेक्ट आहे. छान असं कडक तापवून मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता पिठामध्ये छान तेल चोळून घ्यायचं आहे. तेल टाकतानाचा व्हिडिओ मी कॅमेरा ऑन करायला विसरले, त्यामुळे तो स्किप झालेला आहे, सो सॉरी. आता छानपैकी ह्या पिठामध्ये आपण हे तेल छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं हे छान असं ते पिठामध्ये तेल मिक्स झालं आहे का नाही हे बघण्यासाठी एक मूठभर पीठ घेऊन छान असं प्रेस करून बघायचं. असं छान असा गठ्ठा तयार झाला पाहिजे, म्हणजे समजून जावा की आपलं छान असं तेलाचं प्रमाण योग्य प्रमाणात आहे. आता आपण ह्यामध्ये मी एक वाटी मेथी चिरून टाकणार आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी मी मेथी घेतलेली आहे. छानपैकी तुम्हाला जशी बारीक हवी हवी आहे तशी चिरून घ्यायची आहे. आता मेथीऐवजी तुम्ही कसुरी मेथी देखील वापरू शकता, पण आता हिवाळ्याचे दिवस आहे, छान मेथी ताजी ताजी मिळते, तर तुम्ही ताजीच मेथी वापरा. आता मस्तपैकी मी इथे एक वाटी मेथी चिरून टाकलेली आहे. आता ही देखील छान अशी पिठामध्ये आपण मिक्स करून घ्यायची आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडा थोडा पाण्याचा वापर करून छानसर ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम पाणी ओतायचं नाहीये, कारण आपल्याला हा घट्टसर गोळा छान तयार करून घ्यायचा आहे, म्हणून आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल आपला छान असा पिठाचा गोळा तयार होत आलेला आहे. आता मी पीठ मळून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आता छानपैकी हा मळल्यानंतर आपल्याला दहा मिनटं हा मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, कारण थोडंसं पीठ मुरलं पाहिजे.
आता दहा मिनटं आपण याला ठेवून देऊ. दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकाल मस्त पीठ मुरलं आहे. आता तेल देखील गरम करायला ठेवलं आहे आणि चपाती एवढा गोळा घेतला आहे. एकदाच पीठ लावून घ्यायचं आहे. हे पीठ अजिबात चिटकत नाही कारण आपण ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे. छानपैकी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचे, त्यामुळे आपल्या मठरी छान अशा पातळसर होतात. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी पातळ पोळी लाटून झाली आहे. आता मी इथे छोटंसं टोपण घेतलेलं आहे. तुम्ही कशाचाही वापर करू शकता, छोटी वाटी घेऊ शकता. त्याच्याने छान अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण पुऱ्या सोडूयात. मस्तपैकी बारीक गॅसवरच तळायच्या आहेत, अजिबात मोठा गॅस करायचा नाही. आता नेमकी लाईट गेलेली त्यामुळे मी टॉर्च <laughs> चालू केलेला आहे, तर लाईट पण अचानक गेली आहे. तर ठीक आहे, आता आपण छान अशा मटरी आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत बारीक गॅसवर. ह्या बाकीच्या तळेपर्यंत आपण पुन्हा बाकीच्या मटरी तयार करून ठेवायच्या आहेत. लहान मुलांना दुपारच्या वेळेस काहीतरी चटरपटर हवंच असतं, त्यावेळेस तुम्ही ह्या मटरी त्यांना देऊ शकता. खूप छान लागतात आणि पौष्टिकही आहे, त्यामुळे बाहेरच्या खाऊची आठवण मुलांना होत नाही. सो अशा प्रकारे तुम्ही मटरी नक्की करून बघायच्या आहेत. मस्तपैकी आपल्या मटरी तयार होत आहेत, तळत आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर अशा छानपैकी मटरी आपल्या तयार झाल्या आहेत. आता छान तेल नितळून आपण ह्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. छान अशा लालसर झाल्यानंतर आपण ह्या काढून घेऊयात. आता तसेच दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीच्या मटरी टाकलेल्या आहेत, त्या देखील छान अशा बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकाल आपल्या मटरी ह्या देखील तळत आलेल्या आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवायची आहे. आणि तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि ह्या मटरी नक्की ट्राय करून बघा. अगदी गरम गरम चहाबरोबर एवढ्या मस्त अशा सुंदर लागतात ह्या मटरी. सो ही रेसिपी नक्की करून बघायची आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.